कुठल्याही परिस्थितीत आम्ही मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणार नाही. मला तरी वाटत नाही कुठल्याही प्रकारचे वाटेकरी वाढतात.
हात तोडू पाय तोडू म्हणणारे पलटूराम.
राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असताना राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade यांनी ओबीसीतून मराठा बांधवांना मिळणाऱ्या आरक्षणाला विरोध दर्शवला होता. मात्र सरकारने दिलेल्या अध्यादेशानंतर babanrao taywade यांच्या भूमिकेत काहीसा बदल झाल्याचं बोललं जातंय. तसंच मराठा आरक्षणासंदर्भातील भुजबळांच्या भूमिकेशीही त्यांनी मतभेद दर्शवलाय. त्यामुळे हरिभाऊ राठोड यांनी babanrao taywade यांच्यावर निशाणा साधलाय.
एकूण लोकसंख्येच्या अर्ध्यापेक्षाही कमी आरक्षण मिळालेलं आहे. हे आमचं टिकून राहणार की आमच्यामध्ये नव्याने वाटेकरी येणार? की कुठल्याही परिस्थितीत आम्ही मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देणार नाही, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र सुद्धा देणार नाही. जे वातावरण निर्मिती केलेली आहे त्यामुळे पुन्हा हा ओबीसी समाज कुठंतरी संभ्रमात आलेला आहे, दहशतीत आलेला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मला तरी वाटत नाही कुठल्याही प्रकारचे वाटेकरी वाढतात, कारण मी तुम्हाला सांगितलं कालसुद्धा की जे काही चौपन्न लाख सत्तावन्न लाख सांगतात आहे त्या नोंदी जुन्याच नोंदी आहे, जुनेच प्रमाणपत्र दिल्या गेलेलं आहे. Zero point zero one percent या नवीन नोंदी सापडल्या असतील असं जर आपण गृहीत धरलं तर ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की ओबीसी समाजावर अन्याय होतो आहे त्या दिवशी राष्ट्रीय ओबीसी महासंघ पूर्ण ताकदीने रस्त्यावरती उतरेल.
आणि बबन ताडो तायवाडे हात तोडू पाय तोडू म्हणणारे पलटूराम, आता ते हात तोडणारे पाय तोडणारे आता आम्हाला सांगतात की ओबीसी नो, तुम्ही जरा अभ्यास करा, हे हे चांगलं आहे, याचा अभ्यास करा काल तर जी आर. आता असा कोणी ओबीसीचा नेता असू शकतो का? तो आता ओबीसीच्या बाजू न घेता मराठाची बाजू घे. आणि शेवटी काय ते मराठाच आहे ना, शेवटी काय मराठा आणि कुणबी एकच आहे असल्यामुळे ते baban taywade हे पलटूराम म्हटलं तरी चालेल आणि म्हणून त्यांनी पलटी खाल्लेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.